बायकोनं दुसरं लग्न केलं, त्याच्यामुळे नवरा पिसाळला आणि पुण्यातील बुधवार पेठेमध्ये थरकाप उडवणारी घटना घडलेली होती. आता ही घटना आज आपल्याला पाहायची आहे. त्यापूर्वी पुण्यातील बुधवार पेठ हे प्रसिद्ध का आहे? तर पुण्यात म्हणजे बुधवार पेठेमध्ये जगप्रसिद्ध असा दगडूशेठ गणपती बाप्पा आहे. त्यानंतर पुण्याची ग्रामदैवता तांबडी जोगेश्वरी हे सुद्धा बुधवार पेठेमध्ये आहे. मुलींची पहिली शाळा सुरू झाली तो भिडेवाडासुद्धा याच परिसरामध्ये आहे. इलेक्ट्रिक वस्तूंचं मोठं भांडार या परिसरामध्ये आहे. पुस्तकांचा महापूर या ठिकाणी आहे. आप्पा बळवंत चौक या ठिकाणी आहे. म्हणजे आध्यात्मिक, सामाजिक, वैचारिक सर्व प्रकारच्या उच्च गोष्टी या ठिकाणी आहेत. पण या बाबतीत जास्त बोललं जात नाही, एकाच गोष्टीवरती जास्त भर दिला जातो आणि ते म्हणजे बुधवार पेठेमधलं वेश्या व्यवसायाचं गृह. तर या ठिकाणी म्हणजे आता आशिया खंडामधलं दोन नंबरचं या ठिकाणचा रेड लाईट एरिया आहे आणि हा सगळा प्रकार जो आहे तो इंग्रजांनी सुरू केलेला होता. म्हणजे इंग्रज लोक हे तिकडून इथं भारतामध्ये आले होते, पण त्यांचे जोडीदार मात्र त्यांच्याबरोबर ती नव्हते, जोडीदार तिकडं होते आणि त्याच्यामुळे आता इथं मेल मेल आले होते. आता यांच्या मेलमध्येच मेलजोल सुरू होण्यापेक्षा मग त्यांनी अशा पद्धतीचे कुंटणखाने सुरू केलेले होते. आणि सध्या बुधवार पेठेमध्ये वेश्या विभागामध्ये साडेचारशे पाचशेच्या आसपास रूम आहेत आणि याच्यामध्ये सात हजाराच्या आसपास वेश्या राहत आहेत. आता याच्यामध्ये बहुतेक नेपाळी किंवा ब पश्चिम बंगाल किंवा त्या बाजूच्या किंवा बांगलादेश याच्यामधल्या मुलींचा जास्त समावेश आहे अशी माहिती समोर येते आहे. असो, तर अशा या रेड लाईट एरियामध्ये, अशा या भागामध्ये राहणारी एक महिला आहे आणि तिच्याभोवती घडलेली आजची ही घटना आहे, आजची ही क्राईमची स्टोरी आहे. तर पुणे शहरामधलं बुधवार पेठ आहे, त्या पेठचा परिसर आहे. तर त्या बुधवार पेठेमध्ये वेश्यावस्तीमध्ये एक महिला राहते आहे. आता ही मूळची पश्चिम बंगालमधली होती आणि ती या ठिकाणी आली, त्यानंतर मग इथं स्थायिक झाली आणि तो अशा पद्धतीचा व्यवसाय करत होती. पण तिला घर नाही दार नाही, एकटी या ठिकाणी राहत होती. वेश्या व्यवसाय चालू होता. आता एका खोलीमध्ये एक इतर वेश्या व्यवसाय करायच्या त्यांच्याबरोबर ती ही महिलासुद्धा राहायला लागली होती आणि यांना कुटुंब, समाज किंवा बाकीच्या गोष्टी या सगळ्यांपासून त्या वेगळ्या अशा पद्धतीनं त्यांचं जीवन होतं आणि थोडेफार पैसे मिळायचे, त्याच्यातनं काही बाकीच्या गरजा आहेत त्या भागत होत्या, सगळं काही सुरळीत चाललं होतं. आता एक दिवस तिची भेट कलाम उर्फ रुबेल शेख नावाच्या एका तरुणाबरोबर ती झाली होती. आता हा सुद्धा मूळचा पश्चिम बंगालचा होता आणि कामाच्या शोधामध्ये तो पुण्यामध्ये आला होता आणि मिळेल ते काम तो करत होता. तो सुद्धा एकटा होता, त्याच्याही पुढे मागं कुणी नव्हतं आणि पुण्यामध्ये अनेक वर्षापासून तो जगण्यासाठी धडपड करत होता. आता या दोघांच्यामध्ये म्हणजे ही पण एकटी होती, तो पण एकटा होता. त्यानंतर दोघं एकमेकांना भेटले, त्यानंतर मग दोघांना एकमेकांचं दुःख, एकमेकांच्या अडचणी जाणवल्या आणि आपण समदुःखी आहोत असं त्यांना वाटलं आणि त्याच्यानंतर या दोघांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली आणि नंतर दोघंही मनानं, तनानं, शरीरानं सगळे एकत्र आलेले आहेत आणि एकमेकांना ते पसंत पडलेत. रोज एकमेकांच्या भेटीगाठी सुरू झाल्या आणि मग यांनी विचार केला की आता आपण लग्न करूया.
आणि या दोघांनीही एकमेकांशी लग्न केलं, संमतीनं लग्न झालं, दोघांचाही संसार सुरू झाला होता. पण फक्त लग्न करून चालत नाही, तर त्याच्यासाठी किंवा संसार हा संसार फक्त प्रेमावरती संसार चालत नाही, त्याच्यासाठी चार पैसे लागतात, खाणं पाणं खाणं खाणं पिणं आलं, कपडा लत्ता आला, सगळ्या गोष्टी आल्या. आणि त्याच्यामुळे पती जो आहे तो मिळेल ते काम करत होता आणि पत्नी जी आहे ती तिचा व्यवसाय सांभाळत होती किंवा ती संसार सांभाळत होती. पण दोघांच्याही या याच्यामधून असं काही फार त्यांना पैसा मिळत होता अशातला भाग नाही, पण तरीही त्यांच्या संसाराचा गाडा चाललेला होता. आता दोघांचा काही काळ संसार चालला, पण त्यानंतर या दोघांच्यामध्ये पुन्हा वादाला सुरुवात झाली होती. एकतर पैशाची चणचण हे यांच्या वादाचं मुख्य कारण होतं आणि इतर काही कारणं की ज्याचे जेणेकरून त्यांचा वाद जो आहे तो वाढत चालला आणि दोघंही एकमेकांना वैतागले होते आणि दोघंही एकमेकांना या वादाला कंटाळले होते. ते आता याच काळामध्ये ती जी पत्नी आहे त्या पत्नीची ओळख नईम शेख नावाच्या एका तरुणाबरोबर झालेली होती. आता नईम जो आहे तो सुद्धा मूळचा पश्चिम बंगालचा होता. तो सुद्धा कामामध्ये म्हणजे कामाच्या शोधामध्ये पुण्यामध्ये आलेला होता. इथंच तो स्थायिक झालेला होता, मिळेल ते काम करत होता. अशामध्येच हा नईम शेख आणि ती पत्नी या दोघांच्यामध्ये भेट झाली. त्याच्यानंतर मग यांच्यामध्ये सुद्धा प्रेमसंबंध सुरू झाले. आता त्याला माहीत होतं की ही विवाहित आहे वगैरे वगैरे, हिलाही माहीत होतं की आपलं लग्न झालेलं आहे, तरीसुद्धा यांच्यामध्ये प्रेम प्रकरण चालू झालेलं होतं आणि आता यांनी परत लग्न करायचं ठरवलं. आता मग हिनं काय केलं, पहिला पती जो आहे त्याला सोडला आणि दुसऱ्याबरोबर ती तिनं लग्न केलेलं आहे. आता नईम जो आहे तिचा दुसरा पती झाला. आता लग्न केल्यानंतर ते बुधवार पेठेमध्येच एकत्र राहायला लागले होते. आता या गोष्टीचा त्या पहिल्या पतीला राग आला. आपली बायको आपल्याला सोडून गेली, तिनं दुसऱ्याबरोबर लग्न केलं होतं, दुसरा नवरा केलेला होता आणि याच्यामुळे तो रागवला आहे. आणि अनेक वेळा मग त्या बायकोचं आणि दुसरा नवरा जो आहे त्याचं या पहिल्या नवऱ्याबरोबर ती भांडण होत होतं, वाद होत होता. पण तरीही आता दुसरा पती आणि ती पत्नी यांचा सं संसार जो आहे तो चाललेला होता. पाठीमागच्या पाच सहा महिन्यापासून हे सगळं व्यवस्थित चालू होतं, पण मध्ये मध्ये वाद वगैरे चाललेले होते. पण दुसरीकडे तिचा पहिला पती जो आहे त्याच्या मनामध्ये मात्र दुसऱ्या पतीबद्दलचा प्रचंड राग होता आणि त्यामुळं त्यानं त्या दुसऱ्या पतीची हत्या करायचं ठरवलेलं होतं आणि तो त्याच्या मागावरती होता, तो त्याच्या पाळतीवरती होता. आणि मग प दुसरा पती कुठं जातोय, काय जातोय, काय करतोय वगैरे वगैरे या सगळ्याची माहिती यानं घेतलेली आहे. आणि मग पाळत ठेवून सगळा माग काढला. अनेक महिने हा त्याच्यावर पाळत ठेवत होता. आणि तारीख आहे नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार होता शुक्रवार, संध्याकाळी सहाची वेळ होते. बुधवार पेठेमधील क्रांती चौकामधील सागर बिल्डिंग आहे त्या ठिकाणी कलाम उर्फ रुबेल शेख हा तिथं थांबला होता आणि त्यानं अगोदरच आपल्या खिशामध्ये वस्त्रा वगैरे किंवा धारदार शस्त्र आणलेलं होतं. तो तयारीमध्ये होता आणि कलाम दुकानावरती थांबलेला असताना त्या ठिकाणी नईम शेख आलेला होता.
दोघांची नजरानजर झालेली आहे. याच्यामध्ये दोघांच्यात वाद झाला आहे, वादाचं रूपांतर भांडणात झालेलं आहे, वाद वाढत चाललेला आहे आणि कलामनं मग त्या ठिकाणी जो नईम बेसावध होता ती संधी साधली आणि खिशातनं त्यानं ते धारदार शस्त्र काढलं आणि नईमवरती वार केला आहे, त्याच्या गळ्यावरती वार केला आहे, अनेक वार केले. याच्यामध्ये तो दुसरा पती जखमी झाला, रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळला आणि त्यानंतर पहिला पती जो आहे त्यानं त्या ठिकाणावरून पळ काढलेला होता, निघून गेलेला होता. आता ह्याच्यावरती प आपल्या दुसऱ्या पतीवर हल्ला झाला आहे ही माहिती त्या पत्नीला समजली आणि त्या ठिकाणी जे स्थानिक लोक होते, बाकीचे लोक होते, त्यांनी फरासखाना पोलिसांनाही कळवलेलं आहे. पोलीस त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि ही बातमी जी आहे ती त्या पत्नीपर्यंत गेलेलीच होती. त्यानंतर मग त्या पतीला दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण उपचारापूर्वीच नईम शेखचा मृत्यू झालेला होता. आता त्यानंतर आता पोलिसांनी मग सगळी ओळख वगैरे पटवलेली होती आणि मग ती पत्नी जी आहे त्या पत्नीला तुझा संशय कोणावरती आहे असं विचारलं, त्यावेळेस तिनं तिचा पहिला संशय तिच्या पहिल्या पतीवरती आहे असं सांगितलेलं होतं. आणि मग पोलिसांना सांगण्यात आलं की हिचे दोन लग्न झाली होती, दोन पतीमध्ये वाद होता आणि त्या वादातून कदाचित ही घटना घडलेली असेल. आणि त्यानंतर मग पोलीस आता त्या दुसऱ्या म्हणजे पहिला पती जो आहे त्याच्या मागावरती होते, त्याच्या शोधासाठी पथकं तयार झालेली होती. आता ही सगळी मंडळी त्या ठिकाणी पत्त्यावरती पोहोचली, पण त्या ठिकाणी तो काही संशयित नव्हता किंवा कलाम त्या ठिकाणी नव्हता. पोलिसांनी मग सगळ्या खबऱ्यांना ॲक्टिव्ह केलेलं होतं, कामाला लावलेलं होतं. आता विषय हा होता की हा कलाम नक्की राहत होता कुठं, तो पश्चिम बंगालला राहत होता. मग कदाचित हा इथून पळून जाईल तर कुठं जाईल, तर तो पश्चिम बंगालला जाईल. पर तिकडं जाण्यासाठी तो कशाचा आधार घेऊ शकतो, तर तो बस स्टँडचा किंवा रेल्वेचा आधार घेऊ शकतो. आणि त्याच्यामुळे मग पोलिसांनी आपापल्या खबऱ्यांना ॲक्टिव्ह केलेलं आहे आणि पोलिसांची जी यंत्रणा आहे ती कामाला लागलेली आहे. आणि शनिवारी दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कलाम जो आहे तो रेल पुणे रेल्वे स्टेशनवरून रेल्वेनं पळून जाण्याच्या तयारीमध्ये आहे अशी माहिती मिळाली. त्यानंतर फरासखाना पोलीस जे आहेत त्या फरासखाना पोलिसांनी मग तिथं सापळा रचलेला आहे आणि या ठिकाणी त्या दुस पहिल्या पतीला तिथं ताब्यात घेतले, अटक केलेलं आहे. म्हणजे हत्या करून तो आपल्या गावी पश्चिम बंगालला पळून जाण्याच्या तयारीमध्ये होता. तर अशा पद्धतीनं पहिल्या पतीनं दुसऱ्या पतीची हत्या केली होती. याच्यामध्ये एका पतीचा मृत्यू झाला आहे आणि एक पती जो आहे तो आता पोलिसांच्या ताब्यात आहे. आता या सगळ्या प्रकरणातनं धडा काय मिळतो, तर जी व्यक्ती आपल्याला सोडून गेली किंवा जी व्यक्ती आपल्यावर प्रेम करत नाही त्या व्यक्तीचा विचार करत बसण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या जीवनाची नवी सुरुवात करू शकता. एखादी व्यक्ती जर आपल्या आयुष्यातनं कमी झाली याचा अर्थ आयुष्य संपून जातं असं नाही, तर आपण नव्यानं ती गोष्ट सुरू केली पाहिजे. पण दुर्दैवानं काही लोकांच्या डोक्यामध्ये विचित्र कल्पना येतात, चुकीची पावलं उचलली जातात आणि त्याच्यातून चुकीच्या घटना घडतात आणि त्याच्या स्वतःही बर्बाद होतात आणि दुसऱ्यालाही बर्बाद करून ठेवतात. आणि यामुळे अशा घटना घडू नयेत याच्यासाठी प्रत्येकानं प्रॅक्टिकल विचार केला पाहिजे. याबाबतीत तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.